हॅलो मित्रांनो, तुमच्यासाठी एक कमालीचा गेम घेऊन आलोय. लहान मुलांचं माइंड शार्प होण्यासाठी, माइंड पझलर. म्हणजे एक दोन येतात ना मुलांना, ते एक दोन सिरियल वाईज कसं लावायचं त्याच्यासाठी ही गेम आहे एकदम खतरनाक. कुठं आणली का तू?
पप्पाने आणली.
कुठनं? डीमार्ट मग सातारवरून आणली. येते का थोडं सॉल्व करायचं? हो का, हे असं एक दोन आहे ह्याच्यामध्ये लावलेलं आहे आणि हे असं हलतं, हे असं वर खाली होतं, इकडं सरत, असं होतं. तर आता आपल्याला हे सिरियल वाईज लावायचंय, हीच गेम आहे आणि लहान मुलांसाठी जरा डोकं लावायचं काम आहे आणि कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि जरा पोरं शार्प होतात. तर चला बघूया हे सॉल्व करता येते का मला. किती वेळा सॉल्व करते? म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात असं सोळा पर्यंत आकडे आणि एक एक खाणारा जास्त एक चौकोन. तर ही सिरियल वाईज लावायचे.
डोलीला काय झालं बाबा बघा.
काय डॉली? डॉली सॉल्व करते म्हणते. हो मित्रांनो, झालं सॉल्व. तसं वाटतंय तेवढं सोपं नाही, अवघड आहे, हाय का नाही? आता दीदी सॉल्व करते, दीदी देतो मी. येतं तुला एक दोन? हा, मी एक तुला बिघडून देतो दोन मिनिटात. हम्म, आता हिला बिघडून दिले, आता बघ किती वेळा सॉल्व करते. हा दे. हम्म.
तुमचं काय हो?
आमचं काय नाही.
कसं काय?
आम्ही
तुम्ही काय खेळताय?
म्हणजे काय नाही. दीदीकडे खेळणी. तुमची खेळणी कधी जागेवर बसली नाही, कचऱ्यातच गेले असते.
आमचं एका कचऱ्यातून पडत नाही बेस गोळा करून आणतोय कोणी.
कुठे झालं होय? अरे एक दोन इथं बघ, नऊ कुठं आला आणि कुठं पाच आला. एक दोन तीन आणखी.
काय नाही बरोबर.
त्या पटपट येतच नाही, येतं खरंच हुशार आहे ते.
आमचं फक्त मोड तोड ध्यान ज्यादा आहे.
हा ही हा ही पुढे घे, बरोबर. चार वर घे, चार वर घे. इकडं सरकव आता.
ही बघ हो.
पाच नऊ इकडं खाली घे.
ही बघ हो.
नऊ नऊ खाली घे की नऊ मध्ये आलाय.
ह्यातला बॉल कुठे रात्रीचा येऊ?
तुला.
अरे त्या दात आहे त्यांनी.
हे पोरे काय शेण.
मित्रांनो, तसं लय वेळ लागतोय. ही ट्राय करते अजून, अं, करल ही सॉल्व, पण वेळ लागेल है ना ग? सॉल्व केलंय का तू आधी? केलंय तिने सॉल्व बऱ्याच वेळा. तुला येईल का? तुला एक दोनाची आहे ना अजून आणि येतंय. मन बरं एक दोन एक. तू म्हण बस सोळापर्यंत, सोळापर्यंत म्हण की.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा, पुढं.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
येते येते येते. यातला सोळा कुठला आहे? सोळा. हा, बरोबर.
<laughs>